शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. पंतप्रधान आवास योजनेतून दोन कोटी घरं बांधणार, अर्थमंत्र्यांची घोषणा. गेल्या दहा वर्षात देशात परिवर्तनाचा काळ राहिल्याचे सांगत भारतीय अर्थव्यवस्था वेगाने प्रगती करत असल्याचे त्या म्हणाल्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नांदेडसह या जिल्ह्यात पीक कर्जाचे तीनशे चौदा कोटी रुपयांचे उद्दिष्ट. खरीप व रब्बी हंगामासाठी पीक कर्ज वितरणाच्या उद्दिष्टात एकशे सहा कोटींची वाढ करून तीन हजार चौदा कोटींच्या समभायुक्त पीक कर्जाची तरतूद केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांची मोठी निराशा, किसान सभेची टीका. अर्थसंकल्पात शेती आणि शेतकऱ्यांसाठी कोणत्याही नव्या उपाययोजना नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठी निराशा झाल्याची टीका अजित नवले यांनी केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. हा अर्थसंकल्प तरुण, गरीब, महिला, शेतकऱ्यांना सशक्त करेल, पंतप्रधान मोदी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारचा शेवटचा अंतरिम अर्थसंकल्प गुरुवारी एक फेब्रुवारी रोजी सादर केला आहे. यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजचा अर्थसंकल्प हा केवळ अंतरिम अर्थसंकल्प नसून तो सर्वसमावेशक आणि नाविन्यपूर्ण असल्याचे म्हटले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नापिकी कर्जामुळे शेतकरी आत्महत्यात वाढ. कर्जबाजारीपणामुळे दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार तेवीस या पाच वर्षात चारशे बारा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. देशातील पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेबाहेर, अर्थमंत्री निर्मला सीतारामन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जबरदस्त आहे ही सरकारी योजना, दर महिन्याला मिळेल पाच हजार रुपये पेन्शन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खाणाऱ्याला स्वस्त मात्र पिकवणाऱ्याला काहीच नाही, आयात निर्यात धोरण चुकीचे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना मिळते रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्क्यांची सूट. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पंचवीस कोटी भारतीयांना आम्ही गरिबीमधून बाहेर काढलं, अर्थमंत्र्यांचा दावा. शेतकरी तरुणाबद्दलही त्या बोलल्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दर महिन्याला तीनशे युनिट वीज मोफत, सरकारची ही योजना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अर्थसंकल्पनातून शेतकऱ्यांच्या हाती काय येईल असं वाटत नाही, तुपकर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लोकसंख्या रोखण्यासाठी समिती स्थापन करणार, मोदी सरकारची अर्थसंकल्पनात मोठी घोषणा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. निर्मला सीतारामन यांची कर्मचारी वर्गासाठी बजेटमध्ये मोठी घोषणा. चार दिवस का?